सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी Nitin Rohokale शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आज आपण इयत्ता 5वी स्कॉलरशिप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या दोन्ही परीक्षांसाठी असणारा जो बुद्धिमत्ता चाचणी हा जो घटक आहे या घटकातील तर्कसंगती व अनुमान या घटकावरील तुलना यावरील स्वाध्याय 4.3 मुलांना आजच्या तासिकेत आज आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, स्वाध्याय 4.3 यामधील यापूर्वीच आपण काही 5 उदाहरणं पाहिलेली आहेत. आता आजच्या तासिकेत सहावं उदाहरण मुलांना आपण या ठिकाणी पाहूया. पहा, सहावं उदाहरण या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. सहाव्या उदाहरणामध्ये जी माहिती दिलेली आहे त्या माहितीनुसार पहा, कापसापेक्षा कागद जास्त जड आहे. म्हणजेच हा जो कापूस आहे या कापूसपेक्षा त्या ठिकाणी कागद जास्त जड आहे, म्हणून कापूस हा कमी जड होईल, त्यापेक्षा जास्त जड हा मुलांनो कागद असणार आहे. त्यानंतर पुढचं वाक्य काय, दोऱ्यापेक्षा कापूस कमी जड आहे. मग दोऱ्यापेक्षा कापूस हा कमी जड आहे म्हणजेच मुलांनो दोरा हा कापसापेक्षा जड असणार आहे, म्हणून दोरा ह्या कापसाच्या या बाजूला येईल. त्यानंतर कागदापेक्षा धागा जास्त जड आहे, या कागदापेक्षा धागा जास्त जड आहे म्हणून धागा जास्त जड असल्यामुळे तो डाव्या बाजूला येईल. धाग्यापेक्षा दोरा कमी जड आहे आणि धाग्यापेक्षा दोरा कमी जड असल्यामुळं दोरा पाठीमागे येईल. तर कागद व दोरा यांच्यात जास्त जड काय असेल तर या दोघांमध्ये कागद आणि दोरा यांच्यामध्ये कागद हा जास्त जड असणार आहे, त्यामुळे पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा सातवा प्रश्न पहा. पुढीलपैकी घड्याळातील अयोग्य वेळ कोणती? घड्याळामध्ये ज्या वेळ दाखवलेल्या असतात त्यापैकी अयोग्य वेळ, अयोग्य म्हणजे चुकीची वेळ कोणती आहे? तर पहा, 7:30 ही घड्याळात ही वेळ घड्याळात दाखवली जाते. 12:50 ही देखील घड्याळामध्ये वेळ दाखवली जाते. 2:65 ही वेळ घड्याळात दाखवलेली नसते म्हणून ही अयोग्य वेळ आहे मुलांनो. आणि 10:35 ही वेळ देखील घड्याळात दाखवलेलीच असते आणि यामुळे या ठिकाणी अयोग्य वेळ ही आलेली आहे पर्याय नंबर 3 मधील 2:65 ही अयोग्य वेळ आहे, कारण एका तासात 60च मिनिट असतात, त्यामुळे 65 मिनिट या ठिकाणी दाखवलेले नसतात. म्हणून सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3 हे मुलांनो या ठिकाणी असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न आपण मुलांना पाहणार आहोत.
पुढचा प्रश्न क्रमांक 7, 8, आठव्या क्रमांकाचा प्रश्न आपण मुलांना पाहूया. तर आठवा प्रश्न विद्यार्थ्यांना स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तर आठवा प्रश्न पहा, विधान, दर 3 वर्षांनी गावच्या नदीला पूर येतो. पहा, गावातून एक नदी वाहते, त्या नदीला दर 3 वर्षानंतर पूर येतो. 15 वर्षापूर्वी गावच्या नदीला पूर आला होता. आजपासून 15 वर्षापूर्वी जर नदीला पूर आलेला होता, ही दोन विधानं दिलेली आहेत. तरी दिलेल्या विधानांच्या आधारे पुढीलपैकी कोणतं अचूक अनुमान काढता येईल? तर या ठिकाणी ही जी दोन विधानं आहेत ती दोन विधानं वाचून अनुमान, निष्कर्ष आपल्याला काय काढता येईल? पहा, नदीला पुढच्या वर्षी पूर येईल, मागच्या वर्षी नदीला पूर येऊन गेला का, या वर्षी नदीला पूर येईल का, आता दर 15 वर्षांनी नदीला पूर येईल? तर हे जे दर दोन विधानं वाचले की दर 3 वर्षांनी नदीला पूर येतोय आणि 15 वर्षापूर्वी येऊन गेलेला आहे, म्हणजेच या वर्षी नदीला पूर येणार, कारण 3च्या टप्प्याने 3 5 15, 3च्या टप्प्याने हे चालू वर्षी नदीला पूर येणार असल्यामुळे पर्याय नंबर 3 या वर्षी नदीला पूर येईल हे विधान विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य विधान असणार आहे. म्हणून आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3 हे मुलांना या ठिकाणी असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर नववा प्रश्न मुलांना आपण पाहूया. नववा प्रश्न पहा, या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. नवव्या प्रश्नामध्ये देखील काही विधानं दिलेली आहेत, ती विधानं वाचून समजून घेऊन आपल्याला त्या ठिकाणी तुलना करायची आहे. पहा, विधान आहे, शहरातील काही लोक परदेशी नागरिक आहे. शहर आहे, शहरामधील काही लोक ही परदेशातील नागरिक आहेत. दुसरं विधान आहे, परदेशी नागरिक असलेले सर्व लोक इंग्रजी बोलतात. म्हणजे जे काही परदेशी लोक आहेत ते परदेशी लोक इंग्रजी भाषा बोलतात. आणि एक गोष्ट लक्षात घ्या मुलांनो, शहरात काही लोकच परदेशी आहेत, सगळे लोक परदेशी आहेत का? नाही, काही लोक परदेशी आहेत आणि परदेशी असलेले सर्व लोक इंग्रजी भाषा बोलतात. त्यावरून अनुमान पहा, इंग्रजी बोलणारे शहरातील सर्व लोक परदेशी आहेत. पहा, इंग्रजी बोलणारे सर्व लोक परदेशी होतील का मग? नाही, कारण शहरातील काही लोक देखील इंग्रजी भाषा बोलतात. म्हणून इंग्रजी बोलणारे सर्व लोक परदेशी या ठिकाणी असणार नाहीत. म्हणून हे विधान या ठिकाणी चुकीचं ठरत आहे. तसंच पुढचं जे विधान आहे, पुढचं विधान पहा, शहरातील काही लोक इंग्रजी बोलतात. शहरामध्ये जर गेलो आपण तर शहरातील काही लोक इंग्रजी बोलतात. तर या ठिकाणी पहा, जी विधानं आहेत तर यामध्ये आपल्याला शहरातील काही लोक इंग्रजी बोलतात हे विधान बरोबर वाटत आहे, परंतु शहरातील सर्व लोक परदेशी आहेत हे चूक होईल, कारण शहरात काही लोक परदेशी आहेत म्हणून सर्व लोक परदेशी असणार नाही आणि इंग्रजी बोलणारे सर्वच परदेशी होणार नाही, कारण शहरातील काही लोक देखील इंग्रजी भाषा वापरत असतील. आणि ड विधान होतं शहरातील काही लोक इंग्रजी बोलतात हे विधान योग्य आहे. म्हणजेच या ठिकाणी क विधान चूक आणि ड विधान बरोबर हे आपल्याला पर्याय नंबर 3 मध्ये दिसतंय. आणि म्हणून 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3 हे या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर बोर्डे, मयूर सोनार, वेदिका, <clears throat> Mayuresh Kanse, Vedika या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. चला विद्यार्थ्यांना नंतर आजच्या तासिकेतील 10वा प्रश्न आपण पाहूया. 10वा प्रश्न या ठिकाणी काय आहे तर या ठिकाणी तुलना करायची आहे. ही तुलना समजून घ्या विद्यार्थ्यांनो, परीक्षेला याच सारखे प्रश्न येत असतात, त्यामुळं ही उदाहरणं आपण समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. पहा उदाहरण या ठिकाणी काय आहे, अनुष्काला आर्यापेक्षा अधिक पण आबोलीपेक्षा कमी गुण मिळाले आहेत. पहा विद्यार्थ्यांनो, ही अनुष्का नावाची मुलगी आहे. अनुष्का, या अनुष्का मुलीला आर्यापेक्षा अधिक, मग अनुष्काचे गुण जास्त आहेत म्हणून आर्याचे गुण कमी असल्यामुळे आर्याचं नाव उजव्या बाजूला येईल. अनुष्काला आर्यापेक्षा अधिक परंतु आबोलीपेक्षा कमी गुण, म्हणजे आबोलीचे गुण या ठिकाणी मुलांना जास्त असणार आहेत. आबोलीचे गुण हे जास्त झाले. शेवंतीला आर्या इतकेच गुण मिळाले. शेवंती नावाची मुलगी आहे, त्या शेवंतीला आर्या इतकेच गुण मिळाले आहेत, पण चमेलीपेक्षा जास्त गुण मिळालेत. शेवंतीचे गुण कोणापेक्षा जास्त आहेत? चमेलीपेक्षा जास्त आहेत. तर सर्वात जास्त गुण कोणाला मिळाले? पहा या ठिकाणी आपण गुणांचा क्रम लिहिलेला आहे आणि हा प्रश्न विद्यार्थ्यांना 2020 साली जेव्हा स्कॉलरशिप परीक्षेला येऊन गेलेला हा प्रश्न आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी सर्वात जास्त गुण कोणाला मिळाले? तर सर्वात जास्त गुण या ठिकाणी आबोलीला मिळालेले आहेत आणि याचं योग्य उत्तर पर्याय नंबर 2 मध्ये दिसत आहे. आणि म्हणून 10वा जो प्रश्न आहे, 10व्या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर 2 अबोली हे आलेलं आहे. या ठिकाणी मयूर सोनार तसेच कृतिका, मयुरेश कंसे, बोर्डे, वाहिद या सर्वांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. अशा पद्धतीने ही उदाहरणं आपण या ठिकाणी समजून घेत आहोत. चला मुलांना, यानंतर आजच्या तासिकेतील 11वा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर 11वा प्रश्न विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तर 11वा प्रश्न या ठिकाणी आपण समजून घेऊया. अ शहराची लोकसंख्या ब शहराच्या लोकसंख्येपेक्षा कमी आहे.
पहा मुलांनो, अ हे जे शहर आहे ह्या अ शहराची लोकसंख्या ब शहरापेक्षा कमी आहे, म्हणजेच ब ची लोकसंख्या या ठिकाणी जास्त झालेली आहे. या चिन्हावरून आपण ओळखायचं आहे. क शहराची लोकसंख्या ब शहराच्या लोकसंख्येपेक्षा जास्त आहे, म्हणजेच या क शहराची लोकसंख्या ब पेक्षा जास्त आहे. ड शहराची लोकसंख्या ब शहराच्या लोकसंख्येपेक्षा जास्त आहे आणि जे ड शहर आहे मुलांनो, ड शहराची देखील लोकसंख्या या ठिकाणी ब शहरापेक्षा जास्त आहे. पण ड शहराची लोकसंख्या ब पेक्षा जास्त आहे, पण क पेक्षा जास्त आहे का कमी आहे या ठिकाणी दिलेलं नाही मुलांनो. म्हणून क आणि ड दोघांमध्ये कोणाची लोकसंख्या जास्त आहे हे आपण निश्चित सांगू शकत नाही. तर आता पहा पुढे प्रश्न काय आहे, तर सर्वात कमी लोकसंख्या कोणत्या शहराची? मग सर्वात कमी म्हटलं तर सर्वात कमी लोकसंख्या या ठिकाणी अ या शहराची आलेली आहे आणि म्हणून पर्याय नंबर 1 हे या प्रश्नासाठी योग्य उत्तर असणार आहे. 11व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 1 या ठिकाणी आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील 12वा प्रश्न आपण पाहूया. पहा, 12वा प्रश्न हा प्रश्न देखील तुलना या घटकावरील प्रश्न आहे. पहा मुलांनो, 12व्या प्रश्नात काय सांगितलेलं आहे, टोपलीत पिवळ्या रंगाच्या फुलांच्या संख्येपेक्षा लाल फुलांची संख्या 6ने जास्त आहे. पाहता विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी जी पिवळ्या रंगाची फुलं आहेत ना, लक्षात घ्या आता या ठिकाणी पिवळ्या रंगाची जी फुलं आहेत या पिवळ्या रंगाच्या फुलाच्या संख्येपेक्षा लाल फुलं जास्त आहेत. आणि लाल फुलं कितीने जास्त सांगितलेत? 6ने जास्त आहेत. म्हणजेच मुलांनो, पिवळ्या रंगाची जर एक्स फुलं असतील तर लाल रंगाची फुलं किती असणार आहेत? एक्स अधिक 6. पहा समीकरणामध्ये ज्या पद्धतीने आपण एक्सचा वापर करायचो अगदी त्याच पद्धतीने या ठिकाणी एक्सचा वापर करायचा आहे. परत एकदा लक्षात घ्या, टोपलीमध्ये पिवळ्या रंगांच्या संख्येपेक्षा लाल फुलांची संख्या 6ने जास्त आहे. म्हणून पिवळ्या रंगाची फुलं जर एक्स असतील तर लाल रंगाची फुलं एक्स अधिक 6 असतील. हे समजलं तुम्हाला? चला आता पुढे पाहूया. लाल फुलांच्या संख्येपेक्षा पांढऱ्या फुलांची संख्या 3ने जास्त आहे. म्हणजे लाल फुलापेक्षा पांढरी फुलं मुलांना या ठिकाणी जास्त आहेत. आणि कितीने जास्त आहेत? 3ने जास्त आहेत. लाल फुलं जर एक्स अधिक 6 असतील तर मग पांढरी फुलं एक्स अधिक 9 असतील, कारण लालपेक्षा 3ने जास्त आहेत. त्यानंतर पुढे पहा, लाल फुलांच्या संख्येपेक्षा केशरी फुलांची संख्या 8ने कमी आहे. केशरी फुलं लालपेक्षा 8ने कमी, म्हणून केशरी इकडे येईल. आता लक्षात घ्या, लाल फुलं एक्स अधिक 6 होत आहेत, एक्स पेक्षा 6ने जास्त आहे, आणि केशरी फुलांची संख्या ही 8ने कमी आहे लाल फुलापेक्षा, म्हणजेच 6मधून 8 गेले, 6तून 8 गेले त्या ठिकाणी वजा 2 उरतील, म्हणून केशरी फुलांची संख्या आली x वजा 2. म्हणजेच पहा या क्रमाने सर्वात कमी फुलं केशरी, नंतर पिवळे, नंतर लाल आणि नंतर पांढरे. तर प्रश्न आहे सर्वात कमी फुले कोणत्या रंगाची? मग सर्वात कमी फुले मुलांना या ठिकाणी केशरी रंगाची आहेत आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 4 मध्ये मुलांना आपल्याला दिसत आहे. तर या पद्धतीने स्टेप बाय स्टेप ही उदाहरणं मुलांना आपल्याला सोडवता आली पाहिजेत. चला यानंतर पुढचा 13वा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहूया. 13व्या क्रमांकाचा प्रश्न पहा. 13वा प्रश्न हा देखील विधानावर आधारित असणारा प्रश्न आहे. पहा या ठिकाणी विधान काय आहे? काही लोक रागीट असतात. पहा काही लोक रागीट असतात याचा अर्थ असा आहे की काही लोकांना राग येतो आणि काही लोकांना राग येत नाही. त्यानंतर ब विधान पहा, सर्व लोक आनंदी असतात. सर्व लोक आनंदी असतात म्हणजेच त्या ठिकाणी 100% लोक आनंदी आहेत, त्यामध्ये आनंदी नाही असा एकही व्यक्ती असणार नाही. आता हेच या दोन विधानावरून आपल्याला काही अनुमानं दिलेली आहेत, त्यापैकी निश्चित बरोबर अनुमान कोणतं ते मुलांना आपण या ठिकाणी ओळखणार आहोत. पहा सर्व लोक रागीट असतात हे विधान योग्य होईल का? अनुमान नाही होणार, कारण या ठिकाणी सांगितलंय आपल्याला सांगितलंय काही लोक रागीट असतात, मग सर्व लोक रागीट असतील का? नाही, हे अनुमान चुकीचं आहे. काही लोक आनंदी नसतात. पहा ब याच्यात काय सांगितलंय? सर्व लोक आनंदी असतात. सर्व लोक आनंदी असतात म्हणजे काही लोक आनंदी नसतात हे देखील चुकीचं असणार आहे मुलांना. तिसरा पर्याय आहे काही आनंदी लोक रागीट असतात. काही जे लोक आनंदी आहेत ते रागीट असतात. तर या ठिकाणी पहा काही लोक रागीट आहेत आणि सर्व लोक आनंदी आहेत, म्हणजेच या ठिकाणी तुमच्या लक्षात आले की काही सर्व लोक तर आनंदी आहेत आणि ह्या सर्व आनंदी लोकांपैकी काही लोक रागीट आहेत, म्हणून तिसरं हे विधान योग्य येईल. चौथं विधान पहा, सर्व आनंदी लोक रागीट असतात. हे जे आनंदी असणारे सर्व लोक आहेत सगळेच्या सगळेच रागीट होतील का? नाही, म्हणून हा पर्याय देखील मुलांना या ठिकाणी चुकीचा होत आहे आणि म्हणून पर्याय नंबर 3 हे या प्रश्नासाठी योग्य विधान असणार आहे. चला मुलांना यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा 14व्या क्रमांकाचा प्रश्न आपण पाहूया. 14व्या क्रमांकाचा प्रश्न हा देखील विद्यार्थ्यांना आपल्याला तुलना या घटकावरीलच प्रश्न अभ्यासायचा आहे. पहा 14व्या प्रश्नात काय सांगितले? उंदराला मांजर म्हटलं. पहा कशाला काय म्हटले हे लक्षात घ्या मुलांना. मांजराला गाढव म्हटलं, गाढवाला कुत्रा म्हटलं, कुत्र्याला हरिण म्हटलं, हरणाला माणूस म्हटलं, माणसाला ससा म्हटलं, सशाला बछडा म्हटलं, तर सर्वात बुद्धिमान प्राणी कोण? सगळ्यात बुद्धिमान, यापैकी सगळ्यात बुद्धिमान म्हणजे हुशार प्राणी कोण? आणि आपल्याला मुलांना माहिती, सर्व प्राण्यांमध्ये बुद्धिमान प्राणी हा माणूस आहे. मग माणूस हा बुद्धिमान प्राणी आहे. मग माणसाला काय म्हटलेलं आहे? तर या ठिकाणी पहा, माणसाला ससा म्हटले. म्हणून दिलेल्या माहितीवरून सर्वात बुद्धिमान प्राणी हा ससा असणार आहे. कारण ससा कशाला कोणाला म्हटलेलं आहे? तर माणसाला ससा म्हटलेलं आहे. आणि म्हणून पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील 15वा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. 15वा प्रश्न पहा मुलांनो, या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. रेडिओला टीव्ही म्हटलं, पहा कशाला काय म्हणतात ते लक्षात घ्या. रेडिओला टीव्ही म्हटलंय, टीव्हीला सिनेमा म्हटलं, सिनेमाला नाटक म्हटलं व नाटकाला लघुपट म्हटलं, तर आपण थिएटरमध्ये पडद्यावर काय बघतो? पहा, खूप सोपा प्रश्न आहे. तर थिएटरमध्ये म्हणजेच पिक्चरच्या टॉकीजमध्ये आपण पडदा असतो समोर लावलेला, त्यावर काय पाहत असतो आपण? त्यावर पिक्चर पाहतो. पिक्चर पाहतो म्हणजे त्यावर थिएटरच्या पडद्यावर आपण सिनेमा पाहतो. आणि मग सिनेमाला काय म्हटलेलं आहे? तर सिनेमाला नाटक म्हटलं आहे. आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3 नाटक ही या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांनो असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर 16वा प्रश्न विद्यार्थ्यांना आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. 16वा प्रश्न पहा मुलांनो, या ठिकाणी काय दिसत आहे? आयताला चौकोन म्हटलं. पहा 16वा प्रश्न, आयताला चौकोन म्हटलं, चौकोनाला वर्तुळ म्हटलं, वर्तुळाला त्रिकोण म्हटलं, त्रिकोणाला रेषाखंड म्हटलं, तर व्यास हा घटक कोणत्या आकृतीत काढता येईल? पहा मुलांनो, वर्तुळामध्ये केंद्रबिंदूतून जी रेषा जाते त्याला व्यास म्हणतात. मग हा व्यास आपण वर्तुळात काढत असतो. मग वर्तुळाला काय म्हटलेलं आहे? तर वर्तुळाला मुलांनो त्रिकोण म्हटलेलं आहे. आणि म्हणून पर्याय नंबर 3 ही या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांनो या ठिकाणी असणार आहे. विद्यार्थ्यांनो, या प्रकारचा प्रश्न निश्चित आपल्या स्कॉलरशिप परीक्षेतला येत असतो. त्यामुळं ही जी प्रश्न आहेत हे प्रश्न तुमचे बिलकुल चुकता कामा नये. स्कॉलरशिप परीक्षा आपली येणाऱ्या रविवारी आहे, 9 तारखेला, जो 9 फेब्रुवारीला आपली स्कॉलरशिप परीक्षा आहे. त्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला आज मी ग्रुपवर पेपर देखील पाठवणार आहे. आज संध्याकाळी तुम्ही तो पेपर सर्वांनी सोडवायचा आहे. रात्री 9 वाजता मी त्याची आन्सर की पाठवल. त्यातून तुम्हाला किती गुण पडतायत हे देखील तुम्ही पडताळून पाहायचं आहे बरं का मुलांनो. चला विद्यार्थ्यांनो, पुढचा जो प्रश्न आहे 17वा प्रश्न आता आपण या ठिकाणी पाहूया. पहा 17वा प्रश्न काय सांगतोय? वासराला कोकरू म्हटलं. वासराला काय म्हटलं? कोकरू म्हटलं. कोकराला शिंगरू म्हटलं, शिंगरूला करडू म्हटलं, करडूला रेडकू म्हटलं, तर मेंढीच्या पिल्लाला काय म्हणाल? मेंढीचं जे पिल्लू असतं त्या पिल्लाला काय म्हणाल? तर विद्यार्थ्यांना हा 2019 साली स्कॉलरशिप परीक्षेला येऊन गेलेला प्रश्न आहे. मेंढीच्या पिल्लाला कोकरू म्हणतात हे आपल्याला माहिती आहे मुलांनो, परंतु या ठिकाणी कोकराला काय नाव दिलेलं आहे? तर कोकराला शिंगरू असं म्हटलेलं आहे. या ठिकाणी पहा, वाचा तुम्ही, कोकराला शिंगरू म्हटले आणि म्हणून शिंगरू हे उत्तर पर्याय नंबर 3 मध्ये आहे. आणि म्हणून 17व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3 हे मुलांनो येणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर 18वा प्रश्न पहा. 18वा अतिशय महत्त्वाचा आणि वेगळ्या पद्धतीचा प्रश्न मुलांनो हा आलेला आहे. सर्वांनी हा प्रश्न नीट काळजीपूर्वक समजून घ्यायचा आहे. पहा प्रश्न काय आहे? एका सभेसाठी 300 खुर्च्या अनेक ओळींमध्ये मांडलेल्या आहेत. <clears throat> सभा होती एक, सभेमध्ये लोकांना बसण्यासाठी 300 खुर्च्या अनेक ओळींमध्ये मांडलेल्या आहेत. निळा, जांभळा, नारंगी, हिरवा, पिवळा, लाल या रंगाच्या खुर्च्या याच क्रमाने शेजारी शेजारी आहेत बरं का मुलांनो. खुर्च्यांचे रंग या ठिकाणी दिलेले आहेत. निळा, जांभळा, नारंगी, हिरवा, पिवळा, लाल या रंगाच्या खुर्च्या क्रमाने शेजारी शेजारी दिलेल्या आहेत. तर 125व्या क्रमांकावर कोणत्या रंगाची खुर्ची असेल हे मुलांना आपल्याला ओळखायचं आहे. मग आता पहा, एकूण खुर्च्या आहेत 125 आणि खुर्च्यांचे रंग किती आहेत पहा. एकूण खुर्च्या 300 आहेत मुलांनो, परंतु प्रश्नात आपल्याला विचारलंय की 125व्या क्रमांकाला जी खुर्ची असेल तिचा रंग कोणता असेल. <clears throat> 125व्या क्रमांकाच्या खुर्चीचा रंग मुलांना ओळखायचा आहे. मग पहा, या ठिकाणी खुर्च्या किती दिलेल्या आहेत, किती रंगाच्या आहेत वेगवेगळ्या पहा, 1, 2, 3, 4, 5 आणि 6, 6 रंगाच्या खुर्च्या आहेत. म्हणून 125व्या खुर्चीचा रंग आपल्याला शोधायचा आहे. तर कशा पद्धतीने शोधायचा हे लक्षात घ्या. 125ला 6ने भाग द्यायचा, 6 दुणे 12, 12तून 12 गेले 0, वरून आले 5. 6 आणि 5ला भाग जात नाही, 6 0 0, बाकी उरली 5. आता 5 ही बाकी उरलेली आहे. मग रंगांमध्ये पाचवा रंग कोणता येतोय पाहायचं पहा. निळा पहिला रंग, जांभळा दुसरा, नारंगी तिसरा रंग आहे. त्यानंतर हिरवा रंग हा 4 नंबरला आहे आणि पाचव्या नंबरला आला पिवळा रंग. म्हणून 125व्या क्रमांकाला पिवळ्या रंगाची खुर्ची मुलांना त्या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून 18व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 2 हे आलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला या प्रश्नांची उत्तरं शोधता आली पाहिजेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर 19वा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. 19वा प्रश्न या ठिकाणी विधानांवर आधारित प्रश्न आहे मुलांनो. ही विधान आपण समजून घेऊया आता.
पहा, पहिलं विधान काय आहे? सर्व राजे बलिष्ठ असतात. सर्व राजे बलिष्ठ असतात त्याचा अर्थ असा होतो की सर्वच जे काही राजे आहेत ते सर्व बलिष्ठ आहेत, ताकदवान आहेत. ब पहा, काही राजे भावूक असतात. जे काही राजे आहेत त्या सर्वच्या सर्व राजे भावूक असतात का? तर बिलकुल नाही. तर या सर्व राजापैकी काही राजेच भावूक आहेत. तर आता यावरून निष्कर्ष अनुमान आपण पाहूया. काही राजे बलिष्ठ नसतात हे चूक होईल, कारण सर्व राजे बलिष्ठ आहेत, म्हणजे काही राजे बलिष्ठ नसतात हे विधान चुकीचं असणार आहे. सर्व राजे भावूक असतात. ब विधान काय सांगते? सर्व राजे आहेत का भावूक? नाही, काही राजे भावूक आहेत, म्हणून सर्व राजे भावूक असतात हे देखील चुकीचं विधान आहे. त्यानंतर पुढचं पहा, काही बलिष्ठ राजे भावूक असतात. पहा, सर्व राजे तर बलिष्ठ आहेतच, परंतु त्यापैकी काही राजे हे या ठिकाणी भावूक आहेत, म्हणजे पर्याय नंबर 3 हे विधान योग्य आहे. आणि चौथं विधान होतं सर्व बलिष्ठ राजे भावूक असतात. तर सर्व राजे बलिष्ठ तर आहेतच, परंतु सर्व राजे या ठिकाणी भावूक नाहीत, म्हणून चौथं विधान चुकीचं होईल. म्हणून 19व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3 हे मुलांना येणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर 20वा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. 20व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, पुढीलपैकी घड्याळातील योग्य वेळ कोणती? घड्याळातील या ठिकाणी काही वेळा दाखवलेल्या आहेत, या वेळेपैकी योग्य वेळ, घड्याळात दिसत असणारी योग्य वेळ कोणती? पहा, 13 वाजून 50 मिनिट होतात का घड्याळात? तर होत नाही. त्यानंतर घड्याळात 12 वाजून 60 मिनिट होत आहेत का? तर 12 वाजून 60 मिनिट हे देखील होत नाही, परंतु घड्याळात 8 वाजून 59 मिनिट होतात. आणि चौथा पर्याय 9 वाजून 60 मिनिट हे देखील होत नाही. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3 हे मुलांनो आहे. तर अशा पद्धतीने या प्रश्नांची उत्तरं मुलांनो आपल्याला सोडवता आली पाहिजेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा तुलना घटक पूर्ण झालेला आहे. यानंतर पुढचा घटक आपण विद्यार्थ्यांनो उद्याच्या तासिकेत अभ्यासूया. चला या ठिकाणी आजची तासिका आता आपण थांबूया.